नाव?
दर्शना किसन चव्हाण.
शाळेचे नाव?
जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा येळवण.
वर्ग?
चौथा.
संत नामदेवांचा जन्म गाव कोणचे?
नरसी.
संत एकनाथ कोण्या गावचे?
पैठण.
संत ज्ञानेश्वरांचे गाव?
आपेगाव.
संत ज्ञानेश्वरांना किती भाऊ होते?
दोन.
संत ज्ञानेश्वराची समाधी?
आळंदी.
संत तुकारामांचे गाव?
देवगाव.
संत रामदासांचे गाव?
जामगाव.
संत ज्ञानेश्वरांचे भावाचे नाव?
नैऋत्यनाथ सोपान.
शिवाजी महाराजांचा जन्म?
19 फेब्रुवारी 1630.
वेरूळचे कोण होते?
भोसले.
जेव्हा जिजामाता गरोदर होत्या तेव्हा त्या किल्ल्याचा किल्लेदार कोण होता?
विजयराज.
विजयराज. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
जेव्हा शिवाजी महाराजांच्या सत्ता होत्या तेव्हा किती सत्ता होत्या?
चार.
कोणकोणत्या?
दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाह, गोव्याची पोर्तुगीज, जंजिऱ्याची शक्ती.
जेव्हा शिवरायांकडे कोणकोणत्या जहागिरी दिल्या होत्या?
पुणे, सुपे, चाकण, इंदापूर.
तोरणा किल्ला कुठे आहे?
पुण्याच्या नैऋत्य दिशेस 64 किलोमीटर, कानद खोऱ्यात.
तोरणा किल्ल्यावर किती माच्या होत्या?
दोन.
कोणकोणत्या होत्या?
झुंजार, बुधला.
झुंजार, बुधला. स्वराज्याची पहिली राजधानी कोणची?
राजगड.
तोरणा किल्ल्यावर कोणत्या देवीचे मंदिर होते?
तोरणजाई.